शेतकरी मित्रांनो, आज आपण अल्विरॉन कंपनीचं हे जे काही स्पेडो प्लस आहे त्या प्रॉडक्टचा डेमो करीत आहोत. आज आपल्याकडं बोरिंगचं पाणी आहे. हे बोरिंगचं पाणी आपण या दोन्ही ग्लासमध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये सल्फर जे आहे, सल्फर आपण जे शेतीमध्ये वापरतो गंधक, त्याचा हा डेमॉन्स्ट्रेशन आहे. तर गंधक अतिशय पाण्यामध्ये लवकर मिक्स होत नाही, विद्राव्य परिस्थितीमध्ये येत नाही, मग याच्यामध्ये आपलं नुकसान होतंय. मग आता हे खत, बरेच असे खत आहेत जे आपल्या पाण्यामध्ये विरघळत नाहीत. मग अशामध्ये कंडिशनमध्ये स्पीडो कशा प्रकारे आपल्या शेतीला मदत करणार आहे त्याचे हे डेमॉन्स्ट्रेशन आहे. आता आपण दोन्ही ग्लासमध्ये बोरिंगचं पाणी घेतलंय आणि दोन्हीमध्ये पण आपण आता सल्फर टाकत आहोत. सल्फर म्हणजे गंधक. तुम्ही पाहत आहात दोन्ही ग्लासमध्ये आपण टाकलेलं आहे. तर आता बऱ्यापैकी खत जे आहे ते वरतीच तरंगलेलं आहे. वरून मारा सर कॅमेरा. ओके, म्हणजे अशा प्रकारे हे पाण्यात मिक्स होत नाही. आता आपण काडी ती काडी नका, दुसरी काडी घ्या.
स्टॉप करा, स्टॉप करा.
स्टॉप करा.
आता आपण आपलं जे स्पेडो प्लस आहे ते एका ग्लासमध्ये टाकणार आहोत आणि मग हे स्पेडो प्लस कसं ते गंधकाला पूर्णपणे त्या पाण्यामध्ये, त्या शेतीच्या मातीमध्ये विरघळण्याचं काम करणार आहे आपण पाहत आहात. पहा, पूर्णपणे ते सगळं वरती कॅमेरा मारा सर. पूर्णपणे ते वितळलं गेलं, खाली विरघळलं गेलं आणि पूर्णपणे ते पिकाला उपलब्ध होऊ शकतं जर आपण स्पेडो प्लस वापरलं तर. जर नाही वापरलं तर जे काही रासायनिक खतं आहेत जे बरेच विरघळत नाहीत तर ते खताचं आपलं नुकसान होतंय. Thank you very much. Jai अल्विरॉन.